तुम्ही दोन काकर घेतल्या काय? ते दोघं घरच्या वारात आले का सुट्टीवर?
कोण?
ते दोघं कालचे.
आज सुट्टीवरच.
सुट्टीवर होय.
घरचं चालू.
त्यामुळे तुमची ड्युटी लागली कटिंगला.
नाही, आता हे उद्याच्या घरचंच चालू करायचं.
ते नाही भेटलं का ते गावातलं आमच्या, ते विष्णू लोणकरचं?
नाही.
नाही म्हणलं.
काय मिळत सकाळी सकाळी म्हणत होती गावाकडे, काय जाणं झालं नाही. आता दोन दिवस घरचं हेच तर जायचं नाही आता. दोन दिवस घरचं काढून घ्यावं लागेल ना.
हे वरला मोठ्या कात्र्या मारायचं.
कोणतं?
हे.
नाही, राहिलं.
त्या गाडीने आमच्या गड्याला येडत काढवलं.
कस काय? काय म्हणे?
ते म्हणजे तू दारू फिरू पितो का? ते मला आपल्याला वाद जमत नाही.
कोण म्हणे?
तुमचा गडी.
आमच्या गडी का? होय सावदा, चांगली गोष्ट आहे मग.
पुन्हा हे म्हणले तू लग्न झालं का? ते मला नाही राव, आता यंदा काय जमलं नाही, बघू पुढे पुढे.
<laughs> डबल लग्न करायचं का सावदा?
आहे का बरोबर आपलं पकत आहे का नाही?
होय सावदा. इकडे हाईट जास्त राहिली का? का ठेवली तुम्ही लेवलमुळं?
मला लाज वाटत पडत तुमचं कवर हाना नाही थोडं उडवायची पाळी आला तरी मलाच लाज वाटायला का तुमचं नुकसान बी लय मोठं व्हायला लागले. पण आता काय काय जागेवर हाणल्याशिवाय पर्याय नाही राहिला, अशी बोंब झाली. नाही हाणून जमत नाही आणि होऊन बी जमत. खरी ही कठीण लय खालच्या कडेला पाहिजे होती.
कोणची ही का?
हा, ते आता कसं तुम्हाला आम्हाला म्हणताय ना, ही जी लेवल आहे का
हं,
ही त्या लेवलमध्ये पुरे झाड साफ व्हायला पाहिजे होते.
हं.
ते पहिल्यांदाच फुकलंय ते.
आणि मग पुढच्या वर्षी झाड बघायची होती.
नाही, तिकडं तिकडं बरोबर घेतलं वाटतं, इकडं थोडेसे मोठाला मारला ना.
तिकडे झाडं थोडेसे बरे होते. इकडे इकडे आल्यानंतर निव्वळ लाज वाटासारखी झाड आहेत. आम्हाला सुद्धा ती कटिंग करताना लाज वाटायला लागली.
पलीकडच्या कडीला तेवढ्या पाच सहा कात्र्या जरा बऱ्या.
हा, आणि मी त्या दिवशी बघताना त्याच बघितलं होतं सहा काकड्या. या जर बघतोय तर मी सुद्धा कानफोन केली असती मला नवीन. अरे आपण.
छाटणी करणं म्हणजे एखाद्याने जर बघितली छाटणी ते मला बी नाव ठेवणार त्याच्यामध्ये. आता ती कांडी जी आणते का ते सगळ्याच होते अशी कमी केली छाटणी.
हां.
मी म्हणलं कशी करायची, ते म्हणते फार खाली घ्या. मी म्हणलं मालक म्हणल्याशी मी कसा खाली घेऊ?
तुमच्या हिशोबाने म्हणलं मालकाचा काय संबंध राहिला आता?
तसं नाही, इतक्या खाली घ्यायची म्हणलं नंतर मी 2-3 वेळेस फोन लावला, तुम्ही राहणार चक्री ते काय आले नाही, त्याच्यामुळे मला खाली घेता आलं नाही. आता हे फाटा जर कधी इथं उडवतोय तर हे पुरे फाटे बळकटे.
हां.
हे फाटा जर इथं उडवतोय तर इथल्या 2-3 बागले इथं फुटत आहेत.
हं.
ते 12 महिन्यामध्ये हे झाड इतके डोप झाले असते, कारण हे वेस्टेज आहे हे सगळं.
ऐक तेवढीच राहते तर.
मग उडायला पाहिजे ना राव तुम्ही.
म्हणजे आम्हाला एवढं उडीता येत नाही, तुम्ही समोर समोर असल्याशी नाही उडता येत.
बरं कालच बोलणं झालं ना आपलं, त्यांच्या हिशोबाने चलून द्या म्हणल्यावर.
ते सगळं खरं आहे, समोर आल्याशिवाय नाही मिळत इतकं इतकं उडत नाही.
हां.
आता हे झाड आहे का, हे झाड ह्याच लेवलमध्ये पूर्ण काटायचं आहे. लोक मला तुम्ही काय म्हणता, पुरे आमच्या झाडाचं वाटोळं झालं का नाही, कारण या वर्षी मालच निघणार नाही त्यामध्ये. उगा नॉर्मल माल निघणार. माल म्हणजे तुम्हाला समजा दरवर्षी समजा जे 10 टन निघतोय तिथं 2-2.5 टन माल खलास. पण पुढच्या वर्षी मात्र मग रेटून माल. आणि या मोठ्या फाट्यावरच्या फाट्या अशा बळकाल्या असत्या, त्याच्यामुळे 2-3 वेळेस म्हणतो येऊन जा येऊन जा, पण ते काय आले नाही. मग आता मला म्हणून जमत नाही. इतकं छाटलं येत नाही ना आपल्याला. आता हे किती फेस आहे काट, 2 वर्ष लगातार केलं हे, आणि पुढच्या वर्षी खालीच घ्यावं लागणार, कारण या वर्षी मी ह्या लेवलला सोडायला लागलो, पुढच्या वर्षी ह्या लेवलला जाणार आहे.
वाढणार ते अजून.
ही काठी सुद्धा थोडीशी लांब होती.
हां, तर थांबणारच.
कसं आपल्याला नाही किती छाटून घ्यायची मला नंतर नाही जमत. आता गेल्या वर्षी एक जणाची राणीला छाटली होती मी तशी,
हं.
ती अशीच मोकारपणात झालेली होती, पण ती कशी होती, ती आमच्याच पुतणीची होती. त्याच्यामुळे फक्त तिला एक फोन लावला मी, म्हणून अरे पूर्ण म्हणजे असाच झालेला आहे याच्यामध्ये 2 वर्ष लगातार केले. ती म्हणते तात्या आता तुम्हाला काय सांगायची गरज नाही, कारण हे फाटे तुम्हाला कोणीच उडणार नाही. मी आता जे उडेल हे 2-3 हे फाटे कोणी नसते उडील, ते तिथंच त्याचा शेंडा हाणून बाजू सरकले. आता लय म्हणत नाही, आता मी जे जे कापले शेंडे का, आता ह्याला पुढच्या वर्षी लक्ष ठेवा, बघा तुम्ही कशी बनते ते. पण ते सुद्धा वर आहेत.
आणि ती जर आम्ही म्हणतो त्या पद्धतीने जर छाटणी झाली असती तर ती मला परवडत होती. तुम्हाला पण सांगतो मी.
करायची काय, तुम्हाला परवडत असेल तर आम्हाला पण आता हे आता कसं आहे?
आणि त्याच्यामुळे मग मी करता आलं नाही मला.
हा.
कारण लोक म्हणले असते तुझ्या परवडण्यामुळे तू ह्यांची छाटणी खाली गेली. कारण मग मलाच एकट्याला काम होतं, माझ्या पाठीमागे एकच गडी भागत होता मला. तर काय होतं मग?
पराडाचा विषय नाही हो मामा, तसं नाही. तुम्हाला तुम्ही जाणकार आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला दिलं ना.
आता ही जी लेवल आहे का? नाही नाही, जाणकार आहे पण तुमच्या कोणतरी यायला पाहिजे नाही तर मला लोकांनी काय त्याला नाही नाही जमत इथं.
तुम्ही डबल मारता. मी आहे तिथं.
बरं तू उठून त्या लिंबा खालचा इकडे आला का? फक्त आज आलास तू माझी. मी त्यांना सुद्धा म्हणलं, मी म्हणलं एक जण येतो तो लिंबाचा अलीकडे आला नाही, म्हणलं कशा फाट्या आणायच्या ते म्हणतो त्यांचं आहे नाही पोरगा, मग ते पोरगा तेवढं लिंबा खालचा आलाच नाही मग अलीकडे. होय हेच म्हणलो का नाही रे मी तेव्हा आणतो याला गडी त्याला. आणि तुमचा माल यावर्षी बंद करणं म्हणजे मला जमणार आहे का? तुम्ही लोक उद्या म्हणता का नाही मला की आमची यावर्षी मालाची किती नुकसान झाली. या कोपऱ्यामधल्या पाच सहा झाडाची लाईन होत्या का 30% तरी कापलंच नाही याच्यात. लयच असं आहे की आता हे पूर्ण झाडाला नुकसान झालं.